आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. कलेच्या नावाखाली कोण? लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकरांनीच केला मोठा गौप्यस्फोट. कलाकेंद्राचा विषय नेहमीच चर्चेत असतो. जामखेड येथील कलाकेंद्रही वारंवार चर्चेत असतात, परंतु आता कलाकेंद्रांसंदर्भात मोठा गौप्यस्फोट करण्यात आलाय. हे कलाकेंद्र सांस्कृतिक कलेच्या नावाखाली सरासर डान्सबार बनल्याचा आरोप अखिल महाराष्ट्र लोकनाट्य सांस्कृतिक कलाकार संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. कलाकेंद्रातील डीजे साऊंड सिस्टीमवर बंदी घातली पाहिजे, अशी मागणी निवेदनाद्वारे अखिल महाराष्ट्र लोकनाट्य सांस्कृतिक कलाकार संघटनेनं केली आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ व अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना याबाबत निवेदन दिलंय. यावेळी लावणी सम्राज्ञी सुरेखाताई पुणेकर या स्वतः उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत आरपीआयचे आठवले जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, लक्ष्मण ढेपे, संघटनेचे अध्यक्ष धोंडीराम जावळे आदींसह अनेक कलाकार आलेले होते. यावेळी लावणी सम्राज्ञी सुरेखाताई पुणेकर या स्वतः उपस्थित होत्या. जामखेडमध्ये 9 कला केंद्र असून ते सांस्कृतिक कलेच्या नावाखाली डान्स बार बनवल्याचं यात म्हटलंय. तसेच या ठिकाणी असणाऱ्या डीजे सिस्टीमने कलाकारांना काम मिळत नसल्याचंही निवेदनात म्हटलंय. सुनील साळवे, जिल्हाध्यक्ष आरपीआय आठवले यांनी यावेळी म्हटलंय की डीजेचे अतिक्रमण झाल्याने कला केंद्रातील कलावंतांना काम मिळेनासं झाल्याने कलावंतांची उपासमारी सुरू आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासनाने कला केंद्राच्या नावाखाली सुरू झालेले डान्स बार बंद करण्यासाठी रोखठोक व प्रसंगी कठोरही भूमिका घेणं गरजेचं आहे.